Look like a wanna take a chance with you. I could be the best thing in your life. Baby, let's take a drive, take a drive, take a drive. Baby, let's take a drive, take the sky.
नमस्कार मित्रांनो, मी आहे Dnyaneshwar Mane आणि welcome to my blog. सर्वांना नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, माझ्या घरचं जे कुलदैवत आहे श्री जोतिबा, त्याच्या दर्शनाकरता मी आज जोतिबा डोंगरावर आलेलो आहे आणि आज मी जोतिबा मंदिराचं आणि जोतिबाचं सुद्धा, जोतिबा भगवानाचं live दर्शन मी आज तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. तर चला आपण आज ज्योतिबांचं दर्शन घेऊया.
जय जय देवी जय जगजननी जय जय सरस्वती माई जय जय देवी जय जगजननी जय जय सरस्वती माई जय जय देवी जय जगजननी जय जय सरस्वती।
तर मित्रांनो, मी आलेलो आहे आज ज्योतिबाच्या दर्शनाकरता. तुम्ही सर्वजण live पाहताय, हे पहा,
हार नारळ प्रसाद काय असेल इथे जमा करावा. हो दादा, नारळ इथे ठेवा.
तुम्ही पाहू शकताय मित्रांनो की live दर्शन सुरू झालेलं आहे आणि आम्ही काल बुकिंग केलं होतं ई पासचं आणि आज 1 ते 2 अपॉइंटमेंट होती दर्शनाकरता.
चला रांगेतून पुढे सरका. आपल्या जवळील सर्व साहित्य नारळ वगैरे इथे जमा करायचे.
त्याच्याकरता मी आता दर्शनाकरता चाललेलो आहे. तुम्ही सर्वजण माझ्यासोबत ज्योतिबाच्या दर्शनाकरता live येत आहे, पहा सर्वांनी.
नारळ इथे जमा करा. नारळ
जननी जय जय सरस्वती हस्तकमल मोबीन बजावे, हस्तकमल मोबीन बजावे, जो मैं सब सुर गाई. दूजे हाथ विराजत पुस्तक, वेद श्रुति उपजाई. जय जय देवी जय जग जननी, जय जय सरस्वती. कर सा सर स नि नि स नि भ ग रे सा रे ग प नि सा रे ग प ग रे सा नि भ रे सा ग रे सा नि प रे सा ग रे सा नि प रे सा नि प ग नि प ग रे सा. तेरी रूप भयो सब दिव्या, तेरी रूप भयो सब विद्या, सुर नर चरण.
मित्रांनो, आज दिवसभर दर्शन घेतलेलं आहे, आपल्या कुलदैवताचं सुद्धा दर्शन घेतलेलं आहे, त्यासोबत नरसिंहवाडीचं सुद्धा दर्शन झालं आणि आता आम्ही आलेलो आहे मोरिया हॉटेलमध्ये. मित्रांनो, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत आज शुद्ध शाकाहारी प्युअर व्हेज जेवणासाठी तुम्ही माझ्यासोबत live येत आहे. चला तर मित्रांनो, आज खाऊया प्युअर व्हेज. मित्रांनो, नरसिंहवाडी आणि कुरुंदवाड या रोडवर इथं जवळच जैन सांस्कृतिक भवन आहे, मोठं कार्यालय आहे आणि त्या कार्यालयाच्या समोर हे मोरया हॉटेल आहे. प्युअर व्हेज आहे आणि खूप सुंदर जेवण मिळतं. मित्रांनो, या जेवणाची मजा घेण्यासाठी खूप खूप लोक प्युअर व्हेज खाण्यासाठी इथं येतात आणि माफक दरात या ठिकाणी प्युअर व्हेज थाळी मिळते. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला पूर्ण या सगळ्या live गोष्टी दाखवणार आहे. मित्रांनो, चला आज नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं आज आपण प्युअर व्हेज जेवण जेवूया आणि तुम्हीसुद्धा माझ्यासोबत जेवणासाठी येत आहे. मित्रांनो, तुम्ही असाल तर जेवणाला खूप मजा आहे. तर चला मित्रांनो, आपण जेवूया प्युअर व्हेज हॉटेल मोरयाची थाळी. मित्रांनो, अख्खा मसूर थाळी मागवलेली आहे आणि तुम्ही पाहू शकताय खूप सुंदर जेवण आहे आणि फक्त या थाळीची किंमत आहे फक्त आणि फक्त 60 रुपये. आणि याच्यामध्ये बघा, एक प्लेट अख्खा मसूर मिळतं, त्याच्यानंतर सांबर वाटी मिळते, त्यानंतर राईस आहे, पापड आहे, रोटी मिळतात. जर रोटी पाहिजे असेल तर रोटी मिळते किंवा चपाती पाहिजे असेल तर चपाती मिळते. आणि मित्रांनो, आता आपण आज दिवसभर खूप दमलेलो आहे, दर्शनसुद्धा झालेलं आहे, मन समाधान झालेलं आहे खूप, कारण जी दर्शनाची अपेक्षा होती इतके दिवस झालं मंदिर बंद होते आणि दर्शनसुद्धा झाल्यामुळं आज जाता जाता घरी जेवून जाऊया. मित्रांनो, या तुम्हीसुद्धा माझ्यासोबत live जेवण्यासाठी.
मित्रांनो, आज आपण ज्योतिबाचं दर्शन घेतलेलं आहे. माझं जे कुलदैवत आहे त्याचंसुद्धा मी live दर्शन तुम्हाला दिलेलं आहे. आणि ज्योतिबाचं दर्शन घेऊन तसंच जे काही मध्ये देवदर्शन होतात, जे काही मंदिर आहेत त्यांचे देवदर्शन घेऊन मी आज नरसिंहवाडीला आज मोरया हॉटेलमध्ये आपण जेवण केलेलं आहे सर्वांनी. मित्रांनो, आजचा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल, देवदर्शन आवडलं असेल तर जरूर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर परत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आता आपण इथं थांबतोय. Bye bye.